नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जे अनुदानासाठी जी आर शासन निर्गमित करण्यात आलेलं आहे, त्या संबंधित आता शेतकऱ्यांना ते हेक्टरी पाच हजार रुपये कापसाचे आणि हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीनचे कोणत्या स्वरूपामध्ये आता शेतकऱ्यांना अनुदान म्हणजे त्यांचा अर्थसहाय्य त्यांच्या बँकेत प्राप्त होणार आहे, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे आठ ऑगस्टला. तर शेतकरी मित्रांनो, आता काय केल्यानं आपल्याला आता आपल्या खात्यावर म्हणजेच मागील वर्षी ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला होता. तर त्यामध्ये आता कोणतं संमतीपत्र व नाहरकत पत्र जोडल्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्याचे अनुदान हे मिळणार आहे, तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर इकडे बघा शेतकरी मित्रांनो, हे पत्र आहे, तर यामध्ये आता काय नमूद आहे तर संपूर्ण माहिती बघूया. खरीप हंगाम दोन हजार तेवीस का कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत, त्यासोबतच उपरोक्त शासन संबंधित शासन निर्णयाने राज्यातील सन दोन हजार तेवीस तेवीसमधल्या सन दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील ई पीक पाहणी नोंदणीतील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शास अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या म्हणजे ज्या शेतकऱ्या आधार लिंक खात्यामध्ये आधार लिंक ज्या शेतकऱ्यांचं खातं आधार लिंक असेल बँकेला त्याच खात्यामध्ये हे पैसे डी बी टी मार्फत जाणार आहे. अर्थसहाय्य शेतकऱ्यांना देण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणारा संमतीपत्र आणि खातेदाराच्या बाबतीत एकाच ख खातेदारास अर्थसहाय्य देण्यास अनुषंगाने घ्यावाचा नाहरकत प्रमाणपत्र हर नाहरकत प्रमाणपत्राचा नमुना सोबत जोडून द्या. म्हणजे एका सातबार जर दोन नाव असेल तर आपल्याला नाहरकत प्रमाणपत्र आणि एकच नाव असेल तर संमतीपत्र ते ते कुणाकडे द्यायचं तर कृषी सहाय्यकडे, त्याची सुद्धा प्रत बघूया. हे बघा, सामायिक जर दोन नाव असेल तर त्यासाठी काय करावं लागेल, सन दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने हंगामातील खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. इथं जिल्हा टाकायचा, त्यानंतर तालुका, गाव मधील मन, त्यानंतर खातेदार, हिस्सेदार चे हिस्सेदार आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार खालील खातेदाराच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा करण्यात यावी. त्यानंतर इथंच त्या खातेदाराचं नाव मराठीमध्ये, त्यानंतर इंग्रजीमध्ये, त्यानंतर आधार क्रमांक इंग्रजीमध्ये टाकायचा, त्याच्या खाली मोबाईल नंबर आणि इकडं खातेदाराचं नाव टाकायचं. हे झालं ज्याच्या सातबाऱ्यावर दोन नाव असेल, तीन नाव असेल ते त्यांचं. त्यानंतर संमतीपत्र म्हणजे ज्याचं एकच नाव आहे सातबाऱ्यावर त्यांनासुद्धा संमतीपत्र द्यायचं आहे. तर हे आपल्याला कृषी सहाय्यककडून मिळणार आहे. तर इथं का लिहिणं, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये सातबाऱ्यावर नोंद असन सोयाबीन कापसाची अशा शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार या संमतीद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या दा त्या आधारे बायोमेट्रिक आणि तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवण्याच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षणीय वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या अनुसार संमती देत आहे. माझ्या आधार संमती माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती सदर इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. इथं लिहायचा जिल्हा, तालुका, गाव. मग इथं शेतकऱ्यांचे संपूर्ण आधार कार्डचं नाव, पहिलं नाव, मधलं नाव जसं आधार कार्डवर तसं. त्यानंतर इंग्लिशमध्ये लिहायचं पहिलं नाव, वडिलाचं नाव, आडनाव. त्यानंतर इंग्रजी म्हणून आधार क्रमांक टाकायचा, त्यानंतर खाली मोबाईल टाकायची, इथं दिनांक लिहायची आणि खालतं अर्जदार म्हणजे जे शेतकरी यांना ह्या संमतीपत्र भरलं त्यांचं नाव. तर मित्रांनो, हे असं संमतीपत्र आणि नागरिक प्रमाणपत्र दिल्यानंतर आपल्याला आपल्या खात्यामध्ये म्हणजे सोयाबीन कापूसचे अनुदानाचे जे पाच ते दहा हजार रुपये अनुदान मिळणार आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. माहिती कशी वाटल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.